नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही गाई, म्हैस, शेळ्या, कोंबड्या अशा कोणत्याही पशुपालन तुमच्याकडे जर असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची प्रक्रिया सुरू झाली आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत या सर्वांची ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. आज आपण पाहणार आहोत ॲनिमल्स डाटा अबाउट फॉर्म हा गुगल फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं कसा भरायचा आणि हा फॉर्म भरल्यानंतर भविष्यात तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचा फायदा होणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही सध्या आपल्या स्क्रीनवरती जो फॉर्म पाहत आहात हा शासनाचा अधिकृत गुगल फॉर्म आहे. हा फॉर्म राज्य शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत अधिकृतपणे आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. या फॉर्ममध्ये तुम्ही जी माहिती भरत आहात त्या माहितीच्या आधारे शासनामार्फत येणाऱ्या विविध पशु संबंधित योजनांमध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं जाणार आहे. उदाहरणार्थ पशु विमा योजना असेल, पशु अनुदान वाटप योजना असेल, पशु आरोग्य तपासणी असेल आणि इतर अनेक लाभाच्या ज्या योजना पशु संबंधित आहे यामध्ये तुम्हाला या फॉर्मच्या आधारे जी माहिती तुम्ही दिली आहे त्या आधारे तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. म्हणून या फॉर्ममध्ये दिलेली माहिती जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि माहिती व्यवस्थित टाकायची आहे, कारण या माहितीच्या आधारे भविष्यात तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. तुमची सर्व माहिती सुरक्षित राहणार आहे आणि कोणत्याही अयोग्य पद्धतीने तिचा वापर केला जाणार नाही, कारण हा फॉर्म 100% शासकीय आणि अधिकृत आहे. त्यामुळे हा फॉर्म नीट समजून काळजीपूर्वक भरा. चुकीची किंवा अपुरी माहिती भरू नका, कारण भविष्यात तुम्हाला लाभ मिळण्यासाठी अडचण येऊ शकते. चला आता व्यवस्थित आपण हा फॉर्म समजून घेऊ आणि भरण्यासाठी सुरुवात करूया. नेम ऑफ ओनर या ठिकाणी पशुपालकाचं नाव आपल्याला व्यवस्थित टाकायचं आहे. तुमचा जो आधार कार्डवरती नाव आहे सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर आहे मोबाईल क्रमांक, तुमच्याकडे असणारा चालू मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली आहे ॲड्रेस फ्रॉम, तुमचा शेतीचा पत्ता किंवा गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर खाली आहे तालुका व्यवस्थित निवडायचा आहे. त्यानंतर जिल्हा या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित निवडायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा पिनकोड कोणता आहे. तुमच्या आधार कार्डवरती पिनकोड असतो, तो पिनकोड तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे.
लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड, शेडचं स्थान नकाशावरती. तुमचा जो मोबाईल आहे, मोबाईलमध्ये गुगल मॅप उघडा आणि तुमचं लोकेशन ऑन करा. लोकेशन ऑन केल्यानंतर तुम्हाला तुमचं शेड किंवा तुमचं जे पशुपालन तुम्ही ज्या ठिकाणी करत आहात त्या ठिकाणचा फोटो किंवा लोकेशन ऑन केल्यानंतर जे काही तुमच्या समोर येईल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आहे टाईप ऑफ फार्मिंग. तुमच्याकडे कोणकोणते पशु आहेत त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. गाय आहेत का, त्यानंतर म्हैस आहे का, कोंबडी पालन तुम्ही केलेलं आहे का. या ठिकाणी जे बॉक्स दिसत आहे यामध्ये तुमच्याकडं कोणतं पशु आहेत ते तुम्हाला या ठिकाणी राईट टिक मार्क करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढे आहे कॅपॅसिटी ऑफ शेड. तुमच्याकडे जे शेड आहे त्या शेडमध्ये एकूण किती जनावरं सामावून घेण्याची क्षमता आहे. उदाहरणार्थ 20 शेळ्या असतील, 50 कोंबड्या असतील किंवा 10 गायी असतील, अशा प्रकारची जी संख्या आहे ती संख्या तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आणि पुढे आहे टाईप ऑफ इलेक्ट्रिक मीटर. तुमच्याकडे जो वीज पुरवठा होत आहे त्या ठिकाणी तुम्ही जो मीटर बसवलेला आहे त्या मीटरचा जो प्रकार आहे तो कोणता आहे. डोमेस्टिक म्हणजे घरगुती आहे का, ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीसाठी तुम्ही मीटर बसवलेला आहे का, किंवा कमर्शियल व्यावसायिक मीटर आहे का. जे तुमच्याकडे मीटर आहे तो मीटर कोणता आहे तो तुम्ही या ठिकाणी राईट क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रिक कन्झ्युमर नंबर, वीज ग्राहक क्रमांक तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित निवडायचा आहे. आणि अवरेज इयरली युनिट म्हणजे वर्षाला तुम्ही वीजचा किती युनिट वापर करतात तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे.
मित्रांनो, तुम्ही शेड किंवा पशुपालनासाठी काही लोन वगैरे घेतलेलं असेल तर त्याबाबत सुद्धा तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. लोन घेतलं असेल तर होय निवडायचं आहे, नाही घेतले असेल तर नाही निवडायचं आहे. होय जर असेल तर तुम्ही कोणत्या बँकेतून लोन घेतलेलं आहे आणि त्या बँकेने तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट काय लावलेला आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. किती लोन अमाऊंट तुम्ही या ठिकाणी घेतलेली आहे ती रक्कम सुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायची आहे. ही सर्व माहिती व्यवस्थित टाकल्यानंतर परत एकदा चेक करून घ्यायची आहे, कारण चुकीची माहिती दिल्यास पुढे शासनाच्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे परत एकदा माहिती दिलेली व्यवस्थित तपासून घ्यायची आहे आणि खाली सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. आता तुमचा हा फॉर्म व्यवस्थित सबमिट झालेला आहे. मित्रांनो, या फॉर्मची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा गुगल फॉर्म ओपन होणार आहे. जर अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ तुमच्या गावातील शेतकऱ्यांना पोहोचवा, जेणेकरून त्यांना याबाबतची माहिती होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा. थांबतो, परत एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.